हं.
नाही का, व्यापारी तुम्हाला आता झोपून देणार नाही. इकडे सांगतात मंदी आहे.
आणि काय झालंय, पूर्ण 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 प्लॉट 6.5 महिने झाले, त्यामुळे पूर्ण लाल आहे बघ एकदम जाम कलर आणि पूर्ण झाकलेली आहे प्लॉट.
हा. बर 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 बर.
आणि कागद बी काढला नाही मी मुद्दाम त्यासाठी, पूर्ण तसाच आहे.
बर बर बर.
हम्म. मग म्हणलं काय करावं, आयडिया घ्यावी तुमच्याकडनं.
हे बघा, आत्ता जे रेट मिळत आहेत ते अतिशय चांगले भेटतायत.
हम्म.
आणि मी म्हणत नाही की माझ्याकडे कोणी टाकावं, मी प्रत्येकाला सांगतोय बाबा दोन लाईनीचा अभ्यास करा चांगला आणि निर्णय घ्या.
बर. हं.
आपल्याला भले त्यांनी रेट जरी किती दिला तरी शेवट नाही म्हणलं तरी रिजेक्शन हे काढलेलंच जातं.
हं.
आणि त्यावेळेस एकदा बाग फुटली म्हणजे कसं असतं ते लग्न ठरवायच्या अगोदर चार स्थळं पाहू शकतो, निर्णय घेऊ शकतो.
हो हो, काढणार. हं. हं.
एकदा लग्न झालं, मंगळसूत्र घातलं की आपण विषय संपला.
हो, विषय संपला. हा, बरोबर आहे.
तसं तुमची बाग फुटली आणि दुसरा व्यापारी त्याला येत नाही, अरे पहिल्याचं काहीतरी झालं असेल म्हणूनच आपल्याला आला, नको बाबा या माणसाकडे जायला.
हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
हा, त्यामुळं निर्णय घ्यायला आपण अधिकार आहे. बाबा दोन लाईन मला द्यायच्या का नाही द्यायच्या मी ठरवील, त्यातनं मी निर्णय घेईल आणि मग माझा निर्णय काय आहे ते सांगेल.
हं.
पण आता मला असं वाटतंय मार्केटमध्ये सगळीकडं म्हणजे ऑल महाराष्ट्रामध्ये आवक घटाय चालू झालेली आहे.
बर. हं. हा.
आणि या संधीचा फायदा आपण मार्केटिंगमध्ये घेताना काय फायदा होणार आहे? आपला डॅमेज असेल, खरडा असेल, जी न घेणारी गुटी असेल किंवा न घेणारा डांबरे असेल, याचे सुद्धा पैसे वाढणार आहेत.
हं.
आणि नुसतं नाक तोडून गेलं तर शेवट त्या माल विक्रीला मजा राहत नाही.
हं. हं. बरोबर आहे.
आलं लक्षात? त्यामुळं आताचा काळ चांगला असताना फसू नका एवढीच माझी विनंती.
बर बर बर.
हो.
चालेल.
हा, त्यामुळं तुमची 200 नाही 500 कॅरेटनी चालू द्या दररोज गाडी. आपण 5 लॉट 100-100चे करू, नाही तर 10 लॉट.
बर. नाही, मी त्यांना काय म्हणलं, पिनूला 300 कॅरेटनी काढू, त्याची गाडी 300 जाते ना.
हा, काही अडचण नाही, पिनू करेल सगळी व्यवस्था.
हा. हो हो.
हो. आणि एकदा निर्णय घेतला ना, बघा जसं तुम्ही व्यापाऱ्याला एकदा निर्णय घेतला की बदलत नाही आपण, तसं एकदा निर्णय घेतलाय मार्केटिंग करायचा ना तर मार्केटिंगच करा.
चालेल, मग बोलतो मी त्याच्यावर. हा. हा, बरोबर आहे. हा.
पण मार्केटिंगचा सुद्धा अनुभव योग्य की अयोग्य का तपासा आणि मग निर्णय घेतला ना हटू नका, कुणी काही सांगेल.
हं. चालेल चालेल.
आणि जर तुम्हाला ना निर्णय जाग्यावर घ्यायचा आहे तर बदलू नका, जाग्यावर देऊन टाका, हे मी सांगतोय तुम्हाला.
हा. चालेल चालेल चालेल.
पण आज तुम्हाला मार्केटमध्ये जर पैसा होत असताना आपण जर हे नुकसान, आज प्रत्येक जण सांगतो की शेठ तुमच्यामुळे माझे 12 लाख वाढले, 10 लाख वाढले.
हा. नाही, विषयच नाही, वाढते होय की, पण काय होतं, हा आशा वाटते की यायला जास्त माल आहे, कमी जास्त झालं तर परत <laughs> हं,
काही नाही, किती बी येऊ द्या, हजार हजार कॅरेटनी चालणारे शेतकरी मी अनुभवलेले आहेत या 20 वर्षामध्ये.
हा,
1000 कॅरेट कशाला म्हणतात?
बरोबर आहे की.
120 एकराचे शेतकरी माझ्याकडे जे आहेत आज त्यांची आजही बाग चालू आहे गेले 20 वर्षामध्ये.
हा. हा.
120 आणि 60, 180 एकराचा शेतकरी आपल्याला सोडून गेलेला नाही. पण त्यांनाच मी जागे व्यापारी दिला. तुमच्या 1000 कॅरेट मार्केटने आलेली चार गोरगरिबांचं जरा थोडंसं अडचणी होतात, गाड्या खाली होत नाही, तुम्हाला जागेवर हा व्यापारी घ्या आणि तुमच्या अख्ख्या हजार हजारनी कॅरेट चालून हा बोलणारा मी आहे.
हा. हं, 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 हं.
पण आज तशी परिस्थिती नाही, मार्केट मोकळी आहेत.
बर बर.
बरोबर आहे, बरोबर.
आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण 500 कॅरेट निघाला दिवसाला, काही घाबरू नका.
हां. चालेल.
राजस्थानमध्ये 500-500 कॅरेट चालणारे 10 शेतकरी मला दररोज होते. 5 कॅरेट तर 10 शेतकरी तर चला 5,000.
हां. आता आमच्या भागात साहेब सगळ्या बागा संपल्यात जवळपास.
तुमच्या भागात नाही, सगळ्या महाराष्ट्रात बागा आता कमी झालेल्या आहेत.
हां. हां.
मग तू का तुमचा भाग जरी आज ह्या साईडनी तुम्ही विचार करताय तर अख्ख्या महाराष्ट्रातला मी विचार करणार माणूस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि इथून पुढं आता दिवाळीपर्यंत शॉर्टेजच आहे, काढणार रेट काढणार आहेत.
हो, हो, हो. बरं, बरं. चालेल, चालेल.
आणि मधल्या 2-4 दिवसात सांगत होते की मंदी होणार आहे, मंदी अजिबात मंदी होणार नाही.
आता बी आज बी आलेत आता बाहेर, मला फोनच चालू आहे, म्हणजे ते वाटच बघल्यात. फोन बंद झाला की त्यांच्या ते म्हणतात जरा रेट कमी झाला. आणि तिसऱ्यांदा ती पार्टी आली, तिसऱ्यांदा.
हा रेट मग कशाला आले दारात, कशाला आले दारात ते?
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा चौथ्यांदा आल्यात.
चौथ्यांदा आले, रेट कमी झाले तर जा ना घस म्हणा, तुझं नुकसान नको करून घेऊ.
हम्म. <laughs> होय की.
हा, दारात आल्यात म्हणल्यानंतर एक लक्षात घ्या, मुलगी चांगली आहे ना, त्या बापाकडं सारखं सोयर करण्यासाठी लोक मध्यस्थी घालतात.
<laughs> बरोबर आहे, बरोबर.
ही वस्तुस्थिती आहे. आपण आजूबाजूला पाहतो, ज्याची काळी सावळी आहे त्याला त्याच्या बापाला चपला झिजावं लागतात.
होय की. <laughs>
जर तुमची मुलगी चांगलीच आहे तर तुम्ही घाबरू नका. ती कुठंही नाणं आहे, खणखणीत आहे, ती सोनं नाही डायमंड आहे आता समजा.
चालेल, चालेल. चालेल. होय की.
हा, त्यांना सांगा मला आज ह्या वर्षी माझा निर्णय मला करू द्या.
चालेल की, चालेल. हो, हो.
तुम्ही आता माझ्याकडे यायचं होतं त्यावेळेस पहिल्याच ट्रिपमध्ये तुम्ही मला योग्य ते रेट द्यायला पाहिजे.
हो.
4 वेळा कशाला येता?
<laughs> चालतंय, चालतंय.
हा, आपली एकीकडे हेटाई करायची आणि दुसरीकडे सांगायचं की आता रेट पडलेले देऊन टाका, तुमचं नुकसान करू नका.
होय की. चालेल, चालेल. बोलतो साहेब. हो, हो, हो.
त्यामुळं घाबरू नका. 500 कॅरेटनी चला, तुमच्यासाठी आहे ना कोठा लय जबरदस्त झालेला आहे आपला व्यापाऱ्यांचा.
हो.
भुका जेवढ्या झाल्या त्यांना ते आता त्याचे भूक भागणार नाही एवढे आता शॉर्टेज.
हो. चालेल, चालेल, चालेल.
घाबरू नका, बिंदास येऊ द्या.
होय, होय.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
काढल्या मला सांगा.
होय, होय.